आपण सर्व मिळून एकतेने भगवंताला आणि बाबाला प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टिमकी नागपूर बाबांच्या आदेशाप्रमाणे आज हिवरा या गावी भव्य सेवक संमेलन सुरू आहे. ह्या भव्य सेवक संमेलनमध्ये भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसे आपले सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसे आपल्या वाराणसी उपस्थित आहे आईला माझा नमस्कार. आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, उद्घाटक, संचालक, बसलेले मार्गदर्शक सेवकभाऊ सेवकिनीताई यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. प्रत्येकाने आपापले अनुभव सांगितलेले आहे. मी या मार्गामध्ये मुलीच्या दुःखासाठी आलो. दुनिया का एकमात्र निवास स्थान जिसके दीवार पर लिखा है परम पूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टिमकी नागपुर, दुखियों के हारे बाबा जुमदेव जी हमारे. माझ्यावर जेव्हा मुलीचं दुःख होतं त्यावेळेस कुठं सहारा मिळाला नाही. या मार्गाशी जुळलो आणि समाधानी मिळाले. अनुभव देवरावजी कोकाटे बाबाचे सेवक शांतीनगर, बाबा त्यांच्याकडे गेले आणि बाबाची इच्छा झाली की कोकाटे म्हणे पुरणाची पोळी खायची होती. देवरावजी कोकाटे म्हणे बाबा तुम्ही सांगा केव्हा बनवू. त्यावेळेस बाबांनी सांगितलं तू ज्यावेळेस बनवशील त्यावेळेस बनवून घेशील. बाबा म्हणे माझ्या पत्नीला पुरणाची पोळी बनवता येत नाही. त्यावेळेस बाबांनी सांगितलं का तुझ्या भाच्याच्या बायकोला बोलव आणि तिच्या हातून पुरणाची पोळी बनव. संतोषजी वानखेडे हे देवरावजी कोकाटे यांचे भाचे होते. ज्या दिवशी बाबा येणार होते त्या दिवशी संतोष वानखेडे हा तिथे आला आणि आपल्या मामाला विचारू लागला, आता कोणते बाबा आहे म्हणे, माझ्यावर तर नाही म्हणे, माझा वार सहन करू शकाल का म्हणे. देवरावजी कोकाटे काही बोलले नाही. त्याने पूर्ण जागा वली केली, चांगलं छान तिथे हे केलं. बाबा आले बाबा आल्यानं तिथं पाट ठेवला, पाण्याची बाल्टी ठेवली. बाबा पाटावर उभे होते. त्यावेळेस संतोष वानखेडेनी गडवा भरून बाबाच्या हातात द्यायला गेले. ते बाबा देवा म्हणू लागले का मला घेता येते म्हणे पाणी, तू राहू दे. संतोष वानखेडेला वाटलं का हे असे कोणते बाबा आहे, मी तर 11 जीव मारले, सहा बाया, पाच माणसं मारले, असा कोणता हे आहे बाबा, हे बाबा माझे वार सहन करू शकेल. सोकता भवनमध्ये बाबाचं सत्संग चालू होतं. बाबा निराकारमध्ये होते त्यावेळेस आणि संतोष वानखेडे त्या ठिकाणी तो आला होता. संतोष वानखेडेजवळ कटक बंगालची विद्या होती, 750 खंड. संतोष वानखेडे एका कोनट्यात बसला, कोणाला दिसणार नाही असा. आणि बाबाचं मार्गदर्शन सुरू होतं. जेव्हा पहिली मूठ पाठवली, बाबापर्यंत आली ना वापस त्याची त्याला चिपकली. तो हडबडवला, ठीक आहे म्हणे. त्यांनी दुसरी मूठ पाठवली, ते बाबापर्यंत नाही आली, त्याला वापस झाली. तिसरी मूठ अशी होती का बाबा पडलेच असते, अशी तिसरी मूठ पाठवली. त्यावेळेस तेही त्याच्याजवळ वापस गेली. बाबा पण अंतर्यामी होते. बाबा म्हणू लागले, अरे म्हणे संतोष वानखेडे, अजून बी काही असल पाहून पाय म्हणे प्रयोग करून. आता त्याला वाटलं का बा इथं सेवक लोक आहे, हे माझी चटणी बनवल्याशिवाय राहणार नाही, म्हणून तो बाबाला शरण गेला. आणि त्याचं असं म्हणणं होतं का माझा जो बी वार सहन करणार नाही त्यालाच मी गुरु बनवीन. आणि बाबा जुमदेवजींनी हे सगळं फेल करून चुकलंय. आणि आता तो पत्नीला घेऊन दुसऱ्या दिवशी बाबाच्या निवासस्थानी गेला आणि तो म्हणे, मला मार्गात यायचं आहे. बाबा म्हणे, मी विश्वास करत नाही. त्याच्या पत्नी म्हणे, हो बाबा म्हणे, आम्हाला मार्गात यायचं आहे. तर म्हणे, पहिले तुझी 750 खंड विद्या कन्हान नदीमध्ये तुला स्वाहा करणं पडल. म्हणून त्यांनी ते 750 खंड विद्या त्या कन्हान नदीमध्ये विसर्जन केली आणि पत्नीसोबत बाबाच्या निवासस्थानी आला. बाबाला विश्वास नव्हता. पत्नी म्हणे, हो बाबा म्हणे, आणि तो ह्या मार्गाशी जुळला. पहा, अर्काट जानते ह्या मार्गाशी जुळले. अर्काट जानते, जन्म, मृत्यू आणि निसर्ग हे भगवंताच्या हातात आहे आणि जन्म आणि मृत्यूच्या मधातला वेळ आमच्या सेवक भाऊच्या हातात आहे, सेवकिनीच्या आईच्या हातात आहे. आणि कोणता आहे? बाबानं दिलेले तत्व, शब्द, नियम. बाबा हनुमान जी का नारा लगाकर सेवक दुनिया में छा गया और जानते और दुश्मन भी बोले, देखो बाबा जुमदेव जी का सेवक आ गया. अरे, एक ना एक दिन सेवक भाई बदल जाएगा, ये बाबा हनुमान जी को पता था, मगर वो दिन इतने जल्दी आएंगे, ये हमारे महान त्यागी बाबा जुमदेव जी ने कभी नहीं सोचा था. आता त्यांना एक मुलगी होती आणि हे बाई शेतात जाणार होती, रडत होती. त्यावेळेस ईश्वर रोहनकर म्हणे, हे रडून राहिली, हिला दूध पाजून दे, मग जा. ते ऐकली नाही. ईश्वर रोहनकरनं तिला एक चापट मारली. ते रागाच्या भरामध्ये वावरात चालली गेली. वावरातल्या बायाने विचारलं, काय झालं का म्हणे, काय झगडा झाला का म्हणे? त्या बाईचा शब्द कसा निघला? माझ्या घरचा डोम्या नाग डसला म्हणे. का म्हणे? माझ्या घरचा डोमा नाग डसला म्हणे. शब्दाले महत्व. त्या बाईला डोम्या नागच डसला आणि तिचा मृत्यू झाला. शब्दाला किती महत्व आहे, फार महत्व आहे. आणि बोलणारे पुष्कळ आहे आणि अनुभवी पुष्कळ आहे. इथेच बोलून मी आपल्या शब्दाला विराम देतो. सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार.